माझं नाव सुनेत्रा धनंजय भालवणकर. माझं वय आहे 50 पूर्ण आणि आत्तापर्यंत मी 54 ते 55 वेळा ब्लड डोनेट केलेलं आहे. प्रत्येक वेळी मला ब्लड डोनेट केल्यानंतर खूप समाधान मिळतं. तर म्हणजे ब्लड डोनेशन असं आहे की परमार्थातून स्वार्थ, म्हणजे आपण ज्याला ब्लड डोनेट करतो त्याचा तर खरंचच आपण जीव वाचवतो, ते एक समाधान असतं. पण दुसरं एक असं आहे की आपण प्रत्येक वेळी कुठे जाऊन ब्लड चेक करत नाही. म्हणजे रक्तदान केल्यानंतर आपल्या ब्लडचं जेवढं स्क्रीनिंग होतं तेवढं आपण एरवी कधीच करत नाही. ते स्क्रीनिंग झाल्यानंतर जर सपोज आपल्याला एखादा डिसीज असेल तर त्यांचा आपल्याला फोन येतो, म्हणजे तसं झालेलं आहे माझ्या माहितीमध्ये, तर तो एक फायदा आहे. प्लस आपलं बोन मॅरो आहे ते पण त्याच्यामुळे छान राहतं असं मला इथं ब्लड डोनेट केल्यानंतर त्या डॉक्टरांनीच सांगितलं. कॅन्सरचं आपलं हे कमी होतं, म्हणजे धोका कमी होतो. हे सगळे फायदे तर आहेतच आणि शिवाय आपल्याला समाजाप्रती जे काही देणं आहे आपलं ते आपण पूर्ण केल्याचं एक समाधान असतं आपल्याला. कुणाचा तरी जीव वाचला तर कुठे ना कुठे त्याच्या दुवा आपल्याला मिळणारच आहे आणि मला खूप छान वाटतं ब्लड डोनेट केल्यानंतर.
तुम्ही खरं तर
प्रवरा हॉस्पिटलचे जेव्हा आमचे रक्तदान शिबिरं, तर मी जोपर्यंत मला रक्त देता येत होतं आणि आता वयाने नाही सांगतात तोपर्यंत मी केलेले आहे. मुलींवर पण तसे संस्कार केले की आयुष्यात रक्तदान करा आणि पुढं नातवंडांना मी हेच सांगणार आहे की सगळ्यात श्रेष्ठ दान आहे रक्तदान.
मी हेच सांगेल की पहिल्या 1-2 वेळा मी जेव्हा गेले ना तेव्हा माझं हिमोग्लोबिन अनफॉर्च्युनेटली कमी होतं, तर मला खूप वाईट वाटलं. पण त्याच्यातून मी असं हे केलं की अरे का कमी आहे, मग त्याचे मी कॉजेस शोधून काढले आणि तिथल्याच डॉक्टरांना मी विचारलं की काय केलं तर हिमोग्लोबिन वाढेल, आणि मला ते लक्षात आलं की नाही, हे रक्तदान करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी खूप गरजेचं आहे. आणि मी त्या त्या गोष्टी केल्या, हिरव्या पालेभाज्या खाणं, स्प्राउट्स खाणं आणि आरोग्याची खूप काळजी घेतली. त्यामुळे 50व्या वर्षी पण विदाऊट एनी डिसीज किंवा कुठलंही ब्लड प्रेशर, शुगर नसताना मी खूप फिट आणि फाईन आहे आणि 55 वेळा मी ब्लड डोनेट करू शकले त्यामुळे, त्या एका इन्स्पिरेशनमुळे.
एकूणच आज प्रभातने जे काही रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, तर प्रभातच्या या आयोजनाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला तर म्हणजे प्रभातला खूप वेळा thank you म्हणायला लागेल, कारण काय असतं की प्रभात हे जे न्यूजपेपर आहे तर समाजामध्ये ज्या गोष्टी म्हणजे पूर्वीपासून जे गोष्टी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे न्यूजपेपर करत असतो. आता जरी सोशल मीडिया वगैरे आलेला असला तरी एक जनरेशन असं आहे की ते अजून पेपरवरच अवलंबून आहे, तर त्या जनरेशनसाठी हे खूप चांगला उपक्रम आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी जे आयोजन केलेलं आहे, जो स्टाफ असेल, तर यांचा अनुभव तुमचा?
अरे ते तर खूप बेस्ट, खूप बेस्ट. म्हणजे इथला माहोल किंवा इथली जी सर्व्हिस आहे आणि जे असं समर्पण भाव आहे ना तो मला खूप आवडला. प्रत्येकजण खूप प्रत्येक स्टेपला खूप काळजी घेत होता आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की नाही, आलेला हा अतिथी आपल्यासाठी देवोभव आहे.
मुलगी कसं काय रक्तदान करते प्रभाततर्फे असलेल्या कार्यक्रमाला, ते सहज पाहावं म्हणून आलो. तरी एक वातावरण पाहून खूपच समाधान वाटले. सर्वांची आत्मीयतासुद्धा कामाबद्दल दिसली आणि ती खूपच छान.